शिरपूर तालुक्यातील बोराडी पानसेमल रस्त्यावर व्यंकटेश स्टोन क्रेशर समोर दोन दुचाकींमध्ये एकोणतीस मे दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेनऊ वाजच्या सुमारास समोरासमोर धडक झाल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात एका युवकाच्या जागीच मृत्यू झाला तर दोन जण गंभीर जखमी झाले असून त्यांना प्राथमिक उपचार करून धुळे येथे रेफर करण्यात आले आहे. बारको भिल राहणार बुडकी हा जागीच मयत झाला तर सुखदेव भिल राहणार बुडकी व बापू खैरनार राहणार चिंचपाणी, तालुका शिरपूर हे जखमी झाले आहेत. या प्रकरणी मिळालेल्या माहितीनुसार बुडकी येथील बारको भिल व सुखदेव भिल हे दोघे मित्र दुचाकीवरून गरीब बुडकी येथे जात होते, तर बापू खैरनार राहणार चिंचपाणी हा आपल्या दुचाकीने बोराडी पानसेमल रस्त्याने बोराडीकडे जात असताना रस्त्यावरील व्यंकटेश स्टोन क्रेशर लगत दोघांच्या दुचाकी समोरासमोर एकमेकांवर धडकल्या. त्यामुळे तिघे रस्त्यावर पडल्याने गंभीर जखमी झाले. त्यात बारको भिल हा जागीच मयत झाला तर दोघांना गंभीर दुखापत झाली. अपघातानंतर ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेत मदत कार्य केले. मात्र मयत व जखमींना रुग्णालयात नेण्यासाठी रुग्णालय उपलब्ध न झाल्यामुळे मयत व्यक्तीचे शव तब्बल तीन तास जागेवरच पडून होते. यामुळे नातेवाईकांनी तीव्र संताप व्यक्त केला. सांगवी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत रात्री साडे अकरा वाजच्या सुमारास वायकेतून जखमी व मयताला उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले. या भीषण अपघातात दोन्ही दुचाकींचे मोठे नुकसान झाले आहे. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात तीस मे रोजी सकाळी आठ वाजच्या सुमारास अपघात व अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. पुढील तपास तालुका पोलीस करीत आहे.